झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्री शिंदेगड लॉ कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीला प्रवेश नाकारल्यामुळे संतप्त विद्यार्थिनीने जॉब विचारला जॉब विचारताना तिला उलट फोडत उत्तरे देण्यात आली आणि पोलिसांना पाचारण करण्यात आले पाहुया हा नेमका प्रकार काय आहे डॉक्युमेंट चुकी से वेरीफाई के लिए कैमेर समोर संगा कि सीएटी सेल जी चूक है सीएटी सेल ने हम वेरीफाई के लिए ऑनलाइन वेरीफाय झाले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला सीएटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार तास तोपर्यंत सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड्या फेऱ्या मारायला लावले ऍडमिशन बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी दिलं यांनी मला चार तास लागला आठ तास तिचं थांबवलं माझ्याकडे त्यांच्याकडे हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीएटी सी सेल आणि सीईटी सेल आणि सीएटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज सीएटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्या पानामुळे यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जात सीएटी सेल मध्ये कॉलेज कडे जात यांचा काळा बाजार यांना कडेला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला डिस्टिटी विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा या वर्षी तुम्ही किती मेरिट की भरले यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझ्या बापाला दिलं तुम्हाला ऍडमिशन जर माझी प्रोसेस होती मी बोलू शकते la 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 la

हो विद्यार्थ्यांचा लाईफ चा प्रॉब्लम आहे कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले कॉलेजच नोटपाड आहे ना नाही फक्त तुम्ही शांत लेटर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय तुम्ही मला जे सांगितलं शांत माझं काय सांगतो ना दादा तुला हा चळवायची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्तानी भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ झाली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन सात सात लाख रुपये द्यायला माझा बाग मुख्यमंत्री नाही तू काल होता आहे त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर झालं परत जर बोलला तुम्ही अख्खी लाख रुपये जाणार आहे कोणते शब्द तुला असलेला फोन करतात तुझा नंबर इतका लागला आहे एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल नाही तर दुसऱ्याला दिलं जाईल आणि मोठा मला लेखी द्या मी तुम चालली जाईल मला लेखी हवाय ते पण कॉलेजचा नोट पाडवेल काल तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल कडून मेल मी आणून दिला मी तू तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा तिथं लिहून द्या मी इथून तुमचा जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल म्हटल्या तुझं लय म्हटले ना मग तुझ्या ओळखीनुसार ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की यांनी मला नाही बोलत घरी झाले जिथे माझी प्रोसेस चालू आहे ऍडमिशन दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्र आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीटी से स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन कर तिथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करायचं रक्त करून आम्ही थांबूय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी येण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेला माणूस आला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणारा कोरोना तुम्ही हमशावर बसून आधार कोना झालं सगळं तुम्ही करताय हो बरोबर की नाही मग तुम्ही काय म्हटलंय सीएटीवरून मला मेल आना आम्ही आणलं भेटलं की होगा कसं फक्त तुमचा जो ऍडमिशन संदर्भ जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इश्यू आहे जी, जी मला द्या। ते, इस मला द्या। ते मला काल सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करत जर असं आहे तो उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर कॉलेजला वे लाडमिशनच्या वेळेस व्हेरिफाय करणार याचा अर्थ असा होतो डॉक्युमेंट व्हेरीफाय करण म्हणजे उद्या जर मी मला मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरीफाय करेल बरोबर पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हॅन्डल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या लोक आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हॅसियेत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतज बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथे नसते मी कॅबिनेटमध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओ आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही